Welcome to my blog असं मला बोलायचं होतं, ते त्यांना कळतंय.
ओके.
सकाळी उठला उशिरा, आम्ही चाललोय पुण्याला. उठला उशिरा, भाजी भाकरी खा बोलले तरी खात नाहीये.
को- तू खाती का शाने? तू म्हणते वडा खाऊन आली, ढेकळं काय खाल्लं?
मी खाऊनच आलेली आहे. मी मी खाऊन गाडीत बसले. हं? आणि आता मला म्हणतो मम्मी वडापाव घे, ग्रेप्स घे, हे घे, ते घे, भाजी भाकरी खायला नको.
ग्रेप्स मीच घेतलेत.
हे पा, त्यानेच घेतले तर त्यानेच खाल्ले, मला काही थोडं पण नाही दिले.
बसल्या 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 अर्धा किलो ग्रेप्स खाल्ले ना तिथं. मला म्हणते काय नाही दिलं.
अरे आता आपण पॉस्को कंपनीच्या बरोबर बाहेर आहेत. तू महाडला घेतलेत, मी घेतल्यापासून मीच गाडी चालवते.
तेच सांगतोय, पिशवी पुढे तिथं लटकून ठेवली, तिथंच खात बसलेली शाने.
नाही नाही, ते पण त्याच्यावरती पण एक पिशवी आहे अजून, पण त्याच्यामध्ये भाजी आहे. हम्म, ती वाळूतली भाजी असते ना, छोटी छोटी मेथीची, ती भाजी आहे. तुम्हाला दाखवेल मी, तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती नसेल. खूप पौष्टिक आणि खूप छान लागते. फक्त तांदळाची भाकरी पाहिजे.
खूप छान, खूप छान. मला देऊच नको ती छान भाजी, आयुष्यात खायची इच्छा नाही ती.
म्हणजे याचा अर्थ तू खाऊन दमलास.
एवढी खाल्ले ना की परत खायची इच्छा नाही. तू बनव, तूच खा, गाव जेवण घाल भाजीचा, मला देऊ नको फक्त.
अं, छोटी छोटी पेंडी येते त्याची, अशी एवढीशीच पेंडी असते.